येतं बघा बारीकच येतं. हे काय बोब्याने बोब्या टाकलं सगळ्या खाली.
मी काल पीठ भिजायला टाकलं.
तुला जायचं का आतमध्ये? अय तुला जायचं का आतमध्ये?
हे बारीक, हे तर बारक्याच्या वर आहे.
गबस.
तिच्या हातात टाक ना बोब्या, सगळ्या पुढे टाक तिला.
कोणी खाल्ले अर्धा अर्धा?
अरे वाट
तर बाबू आणू तर हे खा, काय खा दर.
अनुडे, अनुडे म्हणलं की लगेच बघते ते.
नको ठेव तिथं मग.
काय नको त्याला.
अनु अनुडे, ए बब्बे, ए अनु बब्बू, ए पिल्ले.
बोबे
हा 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 हा. थंडी चालली, थंडी आला आला थंडीचा महिना, शेकोटी पेटवा.
रात्री परत आणू गरम झाली होती.
आणि मी हम्म तुला नसतं त्या पुरीच काळजी.
तू पण झाला होता रे.
चालेल का नाही तुमची तयारी?
ओळखणार नाही का?
नऊला सगळं माहिती आहे, कुठं काय काय ठेवते, तीच राडा करून ठेवते सगळा. ए नैडे,
कांदा कापता कापता गेले नाही.
तेरे इश्क में.
बस बस कांदा.
बस झाला तर हे एवढा कापून टाकतो ना अर्धा.
हम्म, बस.
हे पाव काय उकळाय ठेवले काय गॅसवर?
नाही हे आता
<laughs> हसीना है नीलम परी, कर दे कैसी ये जादूगिरी है.
कोथिंबीर बी आणायला पाहिजे होती.
कोथिंबीर का ग?
काही नाही
चहा नाही तर
नाही त्याला पाठवून जायचं नाही ते, त्याला मतच येणार नाही.
नाही.
बोबडे ती काय बोलणार आहे ते?
त्याला फक्त सोपे सोपे शब्द बोलता येतात, बाकी सगळे बोबडे बोलते ते.
ए,
खायला मध्ये मध्ये करा ते.
मी कुठं करते तुला
अरे हाव रे, <laughs> भुकले लागली वाटतं ग. ए, लवकर दे, एक झालं की दे ग तिला कराय खायला दे ग.
नाही रे.
काय दे ग, नाही तर रडंग गई.
ग बा ग.
मला नको, I don't like मुडा.
काय मुडा?
तेरे को नहीं समझेगा रे बेटा, तेरे को नहीं समझेगा रे बेटा.
मुडा याचा मुडा बाप.
<laughs>
काय
रे.
माझा अनु बघ कसं खायला लागलं तू गोबी. हे बघ.
हम्म अनुड हुशार आहे.
हे
झालंय अंडा पाव.
भाऊला बोलवायचं असतं ना.
गॅसच ना झालं.
दोघं कर, दोघांना त्याला असतं.
हम्म. शिक्के तू
बघते ना मी.
बघाय ठेवली काय नुसती बनवताना बघते का ते बनवले त्याकडे बघती. <laughs>
याला लय हे हा काळू.
सपनों में उसे चांद सुना था. हो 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 हो.
दे जरा ओढू दे मला, माझं पण डोकं दुखतंय.
डोकं डोक्याचा त्या काय संबंध आहे का ते सर्दीसाठी? ते म्हणते ते मला ओढ दे बा, डोकं दुखते.
अरे डोकं आणि सर्दीमुळे डोकं दुखतं. थोडं मॅनर्स आहे का तुला?
पण सर्दी व्हायला नाक पण पाहिजे ना माणसांना, असं कशी होईल? हम्म कशी होईल? येऊ वकमाय चम्मक चाललो हो, तू वकमाय जास्त का चाललो हो हो.
थांबणार आहे का नाही जरा? लागलं का?
लय घाण लागलं गेलं परत.
कशाला उड्या मारायच्या?
अंडा पाव,
अंडा पाव नाही, अंडा पॅटीस.
अंडा पॅटीस.
अंडा पॅकेट
मला बोलला अंडा पाव बनवताय तुम्ही. अंडा पॅटीस मी पहिल्यांदा ऐकलं बाबा.
आम्ही एका ठिकाणी गेलो होतो ना, आपल्या इथेच आहे, म्हणजे तुम्हाला ॲड्रेस कर्वे कर्वे पुतळा आहे ना, त्याच्या थोडं पुढं तो सिग्नल आहे ना अलीकडचा,
हं. हम्म. हा.
तिथे एक गाडी लागते. पण आता ती गाडी त्यांनी शिफ्ट केली वाटतं दुसरीकडे. तिथे खाल्ला होता आम्ही अंडा पॅटीस. त्यापासून मी घरात बनवते. सॉस आणि सॉस बरोबर छान लागतं.
आहे का टोमॅटो सॉस? हे बघ हे
हे ती पोरगी बघ काय करत आली बाबा ती पण.
हे बघ, हे सगळं अख्खं पांढरं झालं मग.
ती पोरगी तिच्या नादात दंग आहे.
नाही, ती बॉबी खायला दंग आहे.
हा
बॉबी खाण्यात दंग आहे ती.
हे घेंबळे
सं तिनं पूर्ण संपूस तर खाल्ली गणू बघ.
दे इथं ते इनहेलर दे. दे नाही, मी चाललो आता, दे लवकर.
किती वाजले?
हो किती वाजले माहिती का? साडेबारा व्हायला लागले. दे इथं.
<laughs> साडेबारा व्हायला लागले ना.
साडेबारा.
नकाला आहे ना जिबाई लागली.
नैतिक, मम्मीने काय केले बघ. तुला आवडतं ना नैतिकची फेवरेट डिश?
नाही.
लहान पोरांना असं दिलं ना काय बनवून वेगळं की आवडीने खातात ते लोक.
पॅटीस काय आहे?
अंडा पॅकेट.
अंडा पॅटीस.
अंडा पॅटीस. हा बोल ना. काय काय दाखव.
कुठं ठेवू?
नेऊ ते लांब ठेव ग, वर वर ठेव वर.
नको मला ते डोळ्यात जाईन ते नको.
आप त्या साईडनी ठेव नेऊ, पलीकडच्या साईडनी ठेव ना वर.
त्यासाठीच तो आलाय. तिला माहिती आहे आपल्या घरात एक नग आहे जे इथे तिथे फिरतात. आणि कांदा खाते बघ.
दाजी ना आता दोन मिनिटात.
ए बाबू, कांदा कुठून घेतला तू?
दाज दिसलेत मला ते.
आले का दाजी?
तो जादूगर आहे.
दाजी घरातलं सगळं काम करून करून झालं.
दोन मिनिटात येतील, दोन मिनिटात.
काय खाऊ?
दाजी जर दोन मिनिटात आले ना मग काय देणार मला तुम्ही?
नाही, पसारा उचलून झालं ते. मला बोलले उठायचं काम केलं, पसारा कोण उचलणार?
दाजी दोन मिनिटात आल्यावर काय देणार सांगा. बघ आले का नाही आता?
ए अरे अंडा फोडशील की येडा.
मी आलो पसारा.
हम्म, हम्म.
काय होता इथं आहे.
हे ठेवून इथं.
अहो तुम्हाला एक, ओ तुम्हाला एक अंड पकडता नाही आलं
तू जरा येण्यासारखं वागू नको. अरे नाही.
काय?
अंडाचा नाश केला त्या पोरीने. ईडी फोडलं का अंड?
का तिने केले अंडा भुर्जी गणूला.
अरे यांनी हातात घेतलं होतं, यांनी सोडले.
अरे हातात म्हणजे कसं झालं, इथं ठेवलं पटकन.
अ, तू माझी पोरगी मला बोलावते नाश्ता करायला.
ते काय ते काय ते काय बोलते माहिती का?
इथं ठेवलं ते पकडायला गेलं ते खाली पडलं.
नकली नकली काय म्हणते,
मग म्हणलं हिच्या हातात कसं काय दिलं एकदम.
नकली अंड.
अरे तुमचं पोरग छान आहे ना ते.
म्हणजे नकली.
ही अनु
अनुपमा, ए अनुपमा.
पण नैतिकने कधी नेलं इथून अंड?
हाय सोड.
आता मग त्याला त्याला दोनदा म्हणलं मी, नाही ते फुटन अंड फुटन अंड.
चोरट आहे.
चोरट आहे ते.
आ?
हे चल मी जातो, एक पॅटीस घेतो गण्या.
अरे घ्या ना. गणा म्हण गणा म्हणतोय आमलेट पाव केलाय.
घ्या ना एक प्लेट घ्या ना तशी.
अंडा पॅटीस आहे, फक्त सॉसची कमतरता आहे.
आहे ना सॉस थांबा देते.
आहे ना सॉस?
सॉस आहे की, थांबा थोडा वेळ, यांच्याकडे सगळं आहे.
आ मेंटल तू.
अरे तू काय खाते? ठेव रे.
आलूला तर काय करावं बाबा.
मिठाची काय कमतरता नाही यांच्याकडं.
चालू झाले.
आता मिठाची कमतरता नाही म्हणलं, बघ की कसं झालं.
आहे बरोबर आहे.
बरोबर आहे, तर मग मिठाची चुकी का काढली तुम्ही?
हा मीठच आहे त्याच्यात जास्त, तुला नुसतं मीठच लागतं.
पण तुम्ही तर म्हणला ना बरोबर आहे. मेन म्हणजे मला वाटतं तुमच्या टेस्ट मध्ये काहीतरी बिघड झाली, तुम्हाला सगळंच खारट लागतं, आळणी भाजी पण खारट लागते. आ
आणि ते मॅडम असं म्हणलं ना, म्हणून हा आता माझ्या हातचं आवडत नाही ना
हे गप
असं म्हणत ती. डब्बा जरी म्हणलं नको आज, हा आता बाहेर आहे ना ते येणारी, आता बाहेरचं काय घेशील काय?
ए मी तसं नाही म्हणत का बस, काय पण नको बोलू.
हा काय पण लोक बोलू.
दर्ग ताटात टाकते.
गण्याला सांगितलं का?
काय आम्ही बोलले की तो काय बोलतोय की अं, तसंही तो जो माणूस आहे चहावाला तो दहा नंतरच येतो,
हा हा का?
हम्म.
तो उशिरा येतो.
बाजूला पण आहे ना ते चहाचं,
त्याचं जाऊ दे, त्याच्याशी काय मतलब आहे आपल्याला.
तो दहा वाजता येतो का?
तो झालाय तो
तो झालाय तो.
आपल्याला फक्त याचं, कारण याचं फक्त चहाच आहे ना.
आणावं लागल नाही एखादा.
एक अंडा आता कोण जाणार अंडा आणायला?
अहो दादी त्याचं पण तीन चार तास तर ठेवणार आहे, मग काय होतं ठेवायला?
हा?
मला जावं लागेल.
हा तीन चार तास तर ठेवणार, तो दिवसभर ठेवतो, मग तुम्ही तीन चार तासच ठेवणार आहे.
जा घेऊन या मग तोपर्यंत.
हा पहिल्या दहा वाजेपर्यंत ठेवायचं, अकरा वाजेपर्यंत. एवढं बारा नंतर येऊन कोण चहा पितं? आणि मागितला तर मागितला एखाद्याने, हे का नाही?
जाय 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 कुठं जाय चली.
अंडापॅटीस छान केलेला आहे, उत्तम प्रकारे.
दाजींना आवडलं मग सगळ्यांना आवडलं.
हम्म.
दाजीत ना काय आहे, दाजी काय
यांना खायला घेऊन फायदा नाही. ही दोघे यांच्या यांच्याच पुराक सांगणार, म्हणणार चांगलं झालंय.
ए मी नाही माझं कौतुक कर, मला माझ्या हातचं नाही आवडत जेवण, पण दुसऱ्याच्या हातचं आवडत.
खारट झालं तरी म्हणणार नाही चांगलं आहे खावा.
अरे पण तुझ्या दाजीला मिठामध्येच नेहमीच चुका काढतात, त्यांचा प्रॉब्लेम येतोय. त्या दिवशी भाजी आणि होती उद्या, पण ते म्हणले नाही खारट झाली खूप. मग कालची भाजी तुम्हाला खारट नाही लागली ह्याची हिरवी भाजी ती चिलाची,
कुठली मग लागले की मीठ होतं त्याच्यात.
त्यात मीठ होतं कालच्या भाजी, कारण ती तिथं देवटी चालेल ना.
हा.
कधी आईने आणलेलं आता केली
ते ठेवून यायचे तिथं.
खात नसते वाटतं ना भाजी म्हणतात ना.
काय माहिती बाई.
आमच्या इकडं तर म्हणतात बाबा ते चिले पिल्याची भाजी खात नसतात.
शिल्याची
आमच्या इथे खातात अगं चिलाची भाजी आवडेल. आता मी गेलते ना मम्मीकडे, मम्मीने केली होती काल, पण मी केली ती चिलाची भाजी.
हम्म.
दाणे टाकून छान होते.
काय काय
काय गॅस बंद करू का का चालूच ठेव?
तुम्ही येताय ना अकरा वाजेपर्यंत?
हम्म, काय राहू दे, चालू राहू दे.
हा येताय ना तुम्ही?
थोडा उशीर आला चालू नाही, बारा साडे अकरा बारा.
साडे अकरा बाराला नाही मग कसं होईल माझ हे सर बीर आले तर मग प्रॉब्लेम होईल.
हा
हम्म.
नाही,
झाले आपले, चल येऊ, बाय बाय.
ए
ए न्या बाय बाय, चाललोय मी कामाला जायचं मला.
हा ए बघ नाही नाही म्हणती.
नाही Bye bye Anu, bye bye, tata
Bye bye.
bye कर ना मला. आणि इकडे बाय कर, नेऊ बाय कर इकडे.
ए चल बाय कर आणू.
आठवे घाला, पाच वाजले.
पाच वाजता ते कधी टाइम खराब आहे.
बाय.